हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद, अष्टावक्र गीता, अध्याय चौदावे, श्लोक पहिला. जनक उवाच. प्रकृत्या शून्य चित्तो यः प्रमादात भाव भावनः निद्रितो बोधित इव क्षीण संसरणो इह सह. अनुवाद. राजा जनक म्हणतात, जो पुरुष स्वभावाने शून्यचित्त आहे परंतु केवळ प्रमाद म्हणून विषयसंग करतो व निद्रेत सुद्धा जागरूक असतो, तो पुरुष संसारातून मुक्त आहे. विवेचन. बाराव्या व तेराव्या प्रकरणात राजा जनक अनुभूतीचे वर्णन करताना सांगतो की आत्मा केवळ जाणून घेतल्याने सिद्धी प्राप्त होत नाही, तर त्याची प्राप्ती करून घेणे हीच सिद्धी आहे, हाच परमपुरुषार्थ आहे. उपलब्धी प्राप्त झाल्यावर चित्ताची चंचलता पूर्णपणे नाहीशी करण्यासाठी त्या उपलब्ध प्राप्तीमध्येच विलीन होऊन राहिले पाहिजे, ज्यामुळे अनेक जन्मांच्या संस्कार स्वरूप वासनेच्या बीजांचा पूर्ण नाश होऊ शकेल. जेव्हा ही बीजच नाहीसे होईल तेव्हाच कैवल्य पदाची प्राप्ती होऊ शकेल. असा पुरुष सर्वत्र तोच एक तत्वरूपी आत्मा पाहतो, तीच आत्मज्ञानी स्थिती आहे. या प्रकरणात राजा जनक मुक्तीचे वर्णन करतात. अर्थातच ही मुक्ती आत्मज्ञानानंतरची स्थिती आहे. आत्मज्ञानी माणसात सुद्धा जर एखादी इच्छा वा वासना केवळ बीज रूपाने जरी शिल्लक राहिली तर संधी आल्यावर त्या बीजापासून पुन्हा वासना प्रकट होऊ शकते. या बीजाचा नाश हीच मुक्ती. राजा जनक म्हणतो की आत्मस्वरूपी लीन झालेला ज्ञानी स्वभावा स्वभावानेच शून्यचित्त असतो. त्याच्या मनातील सर्व कामना, वासना व संस्कारजन्य तरंगे शांत होऊन चंचलता पार नष्ट झालेली असते. आता त्यात संकल्पामुळे किंवा इच्छामुळे कोणताही अडथळा येत नाही. अशी कमालीची शांत अवस्था असते. अशी स्थिती प्राप्त झालेला योगी पुरुष सदैव जागृत असतो. झोपेत सुद्धा शरीराचे सर्व अवयव झोपी जात नाहीत. शरीराच्या प्राणदायी क्रिया यथावत सुरू असतात. झोपेत सुद्धा श्वासोश्वास, रक्ताचे अभिसरण, हृदयाचे अंकुचन प्रसरण आणि मन सुद्धा कार्यरत असते. मेंदूचा काही भाग झोपी जातो, पण त्याही वेळेला चेतना जागृत असते, ती झोपी जात नाही. झोपणे हा चेतनेचा स्वभाव नाही. म्हणून राजा जनक म्हणतात की आत्मस्वरूप असल्याने झोपलेला भासत असलो तरी माझी चेतनाशक्ती जागृत असते. मी सदैव जागृत असतो. शरीर झोपी जाते, आत्मा कधी झोपत नाही. या प्रकारे आत्मस्वरूप असलेला योगी पुरुष मुक्त अवस्थेत असतो. अशा पुरुषाचे स्वाभाविक कर्म सतत होत असते, पण ते केवळ स्वभाव म्हणून. अशा पुरुषांचे प्रापंचिक किंवा अन्य विषयाचा विचार केला तर तो वासना किंवा आसक्ती म्हणून नसतो, तर केवळ स्वभावाचा प्रमाद म्हणून होय. स्व इच्छेने करावयाची कामे तर असा आत्मज्ञानी पुरुष करत नाही, कारण तो आता करता नसतोच. त्यामुळे त्याचे कर्म संचित साठत नाही व जे पूर्वीचे कर्म संचित आहे ते सुद्धा आत्मज्ञानामुळे नष्ट होते. कारण कर्माचा संबंध मनाशी आहे व मनच अस्तित्वात राहिले नाही म्हणजे कर्माचा आपोआप क्षय होतो. परंतु ज्या प्रारब्ध कर्मामुळे हे शरीर आणि जीवन प्राप्त झाले आहे ते मात्र आत्मज्ञान झाल्यावर सुद्धा भोगावीच लागतात. ते भोगल्याशिवाय मुक्ती नाही. म्हणून आत्मज्ञानी माणसाला सुद्धा शेष राहिलेल्या प्रारब्ध कर्माचे भोग भोगावे लागतात, तेव्हाच मुक्ती मिळते. जर त्यांचा भोग केला नाही तर ते न भोगलेले कर्म पुन्हा आपला प्रभाव दाखवतात. म्हणून जनक राजा म्हणतो की मी आता विषयांशी संबंधित कर्मे वासनेमुळे न करता प्रमादवश प्रारब्ध म्हणून करतो. ह्या जन्मात जे भोग मला सक्तीने भोगावायचे आहेत ते ईश्वराच्या योजनेनुसार भोगायचे आहे म्हणून ते भोगतो, पण त्यातल्या अहंकारयुक्त कर्तेपणापासून मी मुक्त आहे. अध्याय चौदावे, श्लोक दुसरा. जनक उवाच. क्व धनानी क्व मित्राणी क्व मे विषय दस्यवः क्व शास्त्रम क्व च विज्ञानम यदा मे गलिता स्पृहा. अनुवाद. माझी स्पृहा, या ठिकाणी स्पृहा म्हणजे इच्छा, माझी स्पृहाच नष्ट झाली आहे असल्यामुळे आता माझ्याशी कुठले धन, कुठले मित्र, कुठले विषय, कुठले शास्त्र व कुठले ज्ञान. विवेचन.
आत्मज्ञानाच्या सुखाचा अनुभव नसल्यामुळे मनुष्य शारीरिक, मानसिक सुखाच्या प्राप्तीसाठी विषयांकडे, वासनांकडे आकर्षित होऊन कर्मप्रवृत्त होतो. हे विषयच त्याला सुख देऊ शकतात असा त्याला भ्रम झालेला असतो. पण हे विषय व त्यापासून मिळणारे सुख हे दोन्हीही अनित्य असतात. ज्ञानी माणूस तर शाश्वत सुख प्राप्त करतो. मग त्याचे या अनित्य व क्षणभंगूर अशा विषया सुखात मन रमत नाही. ह्या गोष्टी प्राप्त करण्याची त्याची इच्छा नष्ट होते. सर्वश्रेष्ठ अशी बाब प्राप्त झाल्यावर क्षुद्र बाबींची कोण इच्छा करेल? धन, मित्र, विषयभोग, शास्त्र, ज्ञान हे सर्व मनुष्याच्या वासनापूर्तीची साधने आहेत. जोपर्यंत मनात वासना शिल्लक आहे तोपर्यंतच या गोष्टी मूल्यवान, उपयुक्त व महत्त्वाच्या आहेत असे वाटते. अशा गोष्टी स्वारस्य वाटते. हे जीवन व जग म्हणजे केवळ वासनेची स्पर्धा आहे. मनुष्य ह्या वासनामुळे सतत धावत राहतो, पण अतृप्तच राहतो. मृत्यू येतो तो सुद्धा अतृप्त वासनासह. त्यामुळे पुन्हा नव्या जन्मात धावावे लागते. या वासना केवळ अनेक जन्मात सुद्धा शांत होत नाही. म्हणून जगाला मृगजळ म्हटले आहे. ही एक खोटी स्पर्धा आहे, जिच्यामध्ये उपभोगाची प्राप्ती झाल्यावर सुद्धा अतृप्ती कायमच राहते. अशी वासनारूपी इच्छा स्पृहा केवळ जगातल्या वस्तूंचीच नसते, तर धर्मांची सुद्धा असते. पण सर्व इच्छा संपल्यावरच मनुष्य शून्यचित्त होतो. ही शून्यचित्त अवस्था म्हणजेच आत्मज्ञान आहे व परमात्म्याचे निवासस्थान आहे. जनक राजा म्हणतो, माझी इच्छाच संपली, मी शून्यचित्त झालो. आता वासनेचे तरंग निर्माण होत नाहीत, मन आंदोलित होत नाही. म्हणून माझ्यासाठी धन, मित्र, विषय, घर फार काय, पण शास्त्र व ज्ञान सुद्धा अर्थहीन झाले आहे. आता माझ्यासाठी ही गोष्ट निरर्थक झाली आहेत. या सर्वांमुळे आत्म्याला काहीच तृप्ती मिळत नाही. ह्या गोष्टी केवळ शरीर व मन यांच्या तृप्तीसाठी असतात व त्यामुळे मनुष्य आत्मानंदाच्या श्रेष्ठ प्राप्तीपासून वंचित राहतो. मी आता हा सर्वश्रेष्ठ आत्मानंद प्राप्त करून शून्यचित्त होऊन सुखाने स्थिर आहे.
अध्याय चौदावे, श्लोक तिसरा. जनक उवाच. विज्ञाते साक्षी पुरुषे परमात्मनि चेश्वरे नैराश्य बंध मोक्षे चनचिंता मुक्तये मम. अनुवाद. साक्षी पुरुष म्हणजेच ब्रह्मा. साक्षी पुरुष परमात्मा ईश्वर अशा मुक्ती आणि बंधन मुक्ती जाणून घेतल्यावर आता मला मुक्तीची कोणतीही काळजी नाही. विवेचन. सर्व सृष्टीचे कारण आणि आधार एकच चेतन संस्था आहे व या चैतन्यालाच अध्यात्माने ब्रह्मा म्हटले आहे. हे ब्रह्माच सत्य आहे, शाश्वत आहे, नित्य आहे, ज्ञानस्वरूप आहे व त्याचेच वर्णन साक्षीपुरुष या शब्दाने केले जाते. सृष्टीतले सर्व प्रकारचे पशु, प्राणी, वनस्पती, दगड, सर्व चेतन व सर्व अचेतनाचे आकार प्रकार हे ह्या ब्रह्मा किंवा चैतन्य शक्तीचेच रूप आहे. ब्रह्मापेक्षा वेगळे असे काहीच अस्तित्वात नाही. सर्व प्राण्यात अंतर्यामी तेच चैतन्य आहे, तेच ब्रह्मा विद्यमान आहे, तोच व एकच आत्मा आहे. देह, इंद्रिये आदीच्या संयोगाने तोच आत्मा विद्यमान आहे. हा आत्माच जीव आहे. जीवाचा व ब्रह्माचा संबंध अभेद्य आहे व त्याचाच उपदेश गुरु आपल्याला शिष्यांना करत असतात. अयमात्मा ब्रह्मा म्हणजे हे ब्रह्माच आत्मा आहे. तत्वमसी म्हणजे तू ते आत्मा आहेस. ते म्हणजे ईश्वर किंवा ब्रह्मा, तू म्हणजेच जीव. हा जीवच आत्मा आहे. ही महावाक्य आहे. या महावाक्यामुळे जीव व ब्रह्मा यांच्या अभेद्य ज्ञाताचा बोध होतो. शिष्याला ह्याच बोध झाल्यावर तो म्हणतो, अहम ब्रह्मस्मी, मी ब्रह्मा आहे. ब्रह्मा हे सर्वज्ञ आहे तर जीव अल्पज्ञ आहे. या अल्पज्ञ स्वरूपात जे चेतना तत्व आहे तेच आत्मा आहे व तेच ईश्वर आहे. चेतन अवस्थेत दोघांचा संबंध अभेद्य आहे. या अभेद्य संबंधाने या अभेद्य संबंधाचे ज्ञान ज्याला झाले तो मुक्त आहे. त्याला मुक्तीची साधना करावी लागत नाही व त्याला त्याची चिंताही नसते.
यामुळे राजा जनक म्हणतो की या शरीरात स्थित असलेला हा साक्षी पुरुष रूपी जीव हा आत्माच आहे. ज्याला या साक्षी पुरुषाचे आत्म्याचे ज्ञान झाले त्याला त्या परमात्म्याचे म्हणजेच ईश्वराचेही ज्ञान आपोआप होते. आत्मा अल्पज्ञ आहे व परमात्मा सर्वज्ञ आहे. ईश्वरालाच परम आत्मा म्हटले आहे. सर्वज्ञतेच्या ऐश्वर्यामुळे परमात्म्याला ईश्वर म्हटले आहे. म्हणूनच हा साक्षी पुरुष व परमात्मा यांच्यात अभेद्य संबंध आहे. ज्याला या अभेद्य संबंधाच्या ज्ञानाचा साक्षात्कार झाला आहे त्याला आशा, निराशा किंवा बंधनातून मुक्ती यांची चिंता राहत नाही. जनक राजाला हा साक्षात्कार झाल्याने तो आशारहित आणि बंधनमुक्त झाला, म्हणून त्याला आता मुक्तीची चिंता उरलेली नाही. राजा जनक म्हणतो की मुक्त तर मी होतोच, बंधनाचा जो भ्रम होता तो नाहीसा झाल्याने मी आता पूर्ण शांत स्थित आहे. आत्मा व परमात्म्यामधील अभेद्य संबंध हेच या सूत्राचे सार आहे. ज्ञानाची ही सर्वोच्च अवस्था आहे. जे या दोघात भेद असल्याचे मानतात, परमात्म्याला आत्म्यापेक्षा वेगळे मानतात, ते सारे द्वैतवादी धर्म आहेत. जो अन्य आत्म्यापेक्षा दुसऱ्या आत्म्याला वेगळा समजतो तो प्रत्यक्षात फक्त जीवाचीच व्याख्या किंवा वर्णन करत असतो. त्यांना चेतन आत्म्याचे ज्ञानच झालेले नाही. राजा जनक म्हणतो की हा अद्वैताचा अनुभवच ज्ञानाची अंतिम व सर्वश्रेष्ठ अनुभूती आहे. अध्याय चौदावे, श्लोक चौथा. जनक उवाच. अंतर्विकल्प शून्यस्य बहिः स्वच्छंदचारिणः भ्रांतस्यैव दशास्ता तास्तादृश्या एव जाणते. अनुवाद. ज्या पुरुषाच्या अंतर्यामी कोणतीही शंका नाही आणि बाह्यतः जो भ्रमिष्ट भासणाऱ्या व्यक्तीप्रमाणे स्वच्छंद आहे, अशा पुरुषाच्या वेगवेगळ्या स्थितीचे मर्म व अर्थ त्या स्थितीला पोहोचलेलाच जाणू शकतो. विवेचन. आत्मज्ञानी पुरुष स्वच्छंद असतो. सत्य असत्य, नित्य अनित्य, क्षणिक शाश्वत या सर्व बाबींचे त्यास ज्ञान झाल्याने तो सर्व बंधनातून मुक्त होऊन स्वच्छंद आचरण करतो. तो कोणाचेही बंधन जुमानत नाही, पण स्वविवेकाने जगतो, स्वाभाविकपणे जगतो.
त्याचे आचरण सदा निर्दोष असते व तो बालकाप्रमाणे होऊन निष्पापपणे जगतो. कोणतीही गोष्ट करण्याची वा न करण्याची त्याची इच्छा व आग्रहच सुटून जातो. त्याच्या सर्व इच्छा, आकांक्षा व वासना संपून जातात. त्याचे अंतःकरण सर्व इच्छा, आग्रह किंवा शंका मुळातून नाहीशा होतात. जणू तो विचारशून्य होतो. निर्णय व निवड करणे हा त्याचा स्वभावच उरत नाही. तो केवळ तटस्थपणे बघणारा साक्षीदार दृष्टा असतो. पण बाहेर मात्र तो अन्य व्यक्तीप्रमाणे उठतो, बसतो, तसेच वागतो. त्याचे खाणे पिणे, कपडे घालणे, उठणे बसणे वगैरे सर्व व्यवहार सामान्य व्यक्तीप्रमाणे सुरू असते. तो सामाजिक नियमाचे व शास्त्रकीय नियमांचे सुद्धा पालन करतो. रस्त्यावर चालताना वाहनाचे नियमाचे पालन करतो. व्यावहारिक कार्य व शिष्टाचाराचे सुद्धा पालन करतो. तो काही समाजात विवस्त्र होऊन हिंडत नाही, अभद्र व्यवहार करत नाही, हास्य विनोद सुद्धा करतो.
ओम शांती शांती शांती.